आपल्यामध्ये उपस्थित आहे प्रभारी आदरणीय राणाचे पाटील पत्रकार परिषद या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्र नेते हिंदुस्थानचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा उस्मानाबाद तीस तारखेला सकाळी दहा वाजता केरणी इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाजूच्या मैदानामध्ये होणार आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आमच्या महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी येणार असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून धाराशिव व परिसरातील सर्व जनतेला आबालवृद्ध बंधू भगिनी सर्व तरुण आमचे युवक कार्यकर्ते महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी यांना या प्रसारमाध्यमाच्याद्वारे मी आज विनंती करीत आहे की जगाचे नेते माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी हे अर्चनाताईंना आशीर्वाद देण्यासाठी येत आहे तर आपण सगळ्यांनी या महान नेत्याचे जाजुल्या असे विचार हिंदुस्तानला जागतिक महासत्ताकडे नेण्याच्या संदर्भातले त्यांचे गेल्या दोन हजार चौदापासूनचे अथक परिश्रम आणि त्याच्या माध्यमातून होणारा या हिंदुस्तानचा कायापालट आणि एवढा मोठा जगाचा नेता आज धाराशिव नगरीमध्ये ते आपल्याला येत आहेत मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी या सगळ्या जनतेला विनंती करतो कि साथी, की माननीय पंतप्रधान मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी व अर्चनाताईंना या सात मेच्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मताने निवडून देण्यासाठी व या जनता रूपी परमेश्वर जो आशीर्वाद आम्हाला जो मिळणार आहे मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी व या देशामध्ये चारशे पारचा नारा जो मोदीजींना जो दिलेला आहे तो यशस्वी करण्यासाठी मोदीजींच्या या स लाखोंच्या संख्येने आपण उपस्थित राहावे अशी मी या सर्व धाराशिव लोकसभेतील सर्व जनतेला मनापासून हात जोडून विनंती करीत आहे मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा निरीक्षक म्हणून माझ्यावर जे दायित्व दिलेलं आहे त्या अनुषंगाने पण मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना माहितीच्या पदाधिकाऱ्यांना नम्र प्रार्थना करतो की आपण या सभेसाठी सर्व जनतेला नम्र विनंती करावे आणि ही सभा यशस्वी करावी एवढीच विनंती करतो धन्यवाद मी आमचे नेते माननीय राणा जगजितसिंहजी यांना विनंती करतो या पत्रकारला संबोधित करावं धन्यवाद गेले दहा वर्ष दोन हजार चौदापासून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाली देशवासियांची लाभ देण्याच्या योजनांसह देश, देश जागतिक स्तरावरती एका वेगळ्या उंचीवर नेलेला आहे मोदी साहेबांचं हे सर्व काम जे आहे ते आपण सहसा टी व्हीवर बघतो मोबाईलवरती बघतो तीस तारखेला मंगळवारी तीस तारखेला धाराशिवला आपल्याला बघता येणार आहे त्यांचे विचार ऐकता येणार आहेत की सभा जी आहे ती तीस तारखेला मंगळवारी दहा वाजता आयोजित करण्यात आली आहे तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडं पुढे एक मोठं मैदान जे आहे तिथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आपल्या माध्यमातून आपल्या धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना बंधुभगिनींना मला आग्रहाचं निमंत्रण द्यायचं आहे आग्रहाचं आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण आवर्जून मोदी साहेबांना भेटायला आणि त्यांचे विचार ऐकायला या कार्यक्रमाला या सभेला उपस्थित राहावं एक आपल्याला सूचना देखील द्यायची आहे की पंतप्रधान महोदयांची जी काही सुरक्षा असते त्याच्या अनुषंगाने काही तर किंवा काही वेळ आधी ट्रॅफिकची मूवमेंट जी आहे ती थांबवली जाते त्यामुळे आ... माझी आवर्जून ही विनंती राहणार आहे की दहाच्या सुमारास लोकांनी तिथे पोचावं जास्तीत जास्त दहापर्यंत तर त्या अनुषंगाने नियोजन व्हावं सभा जी आहे ती प्रचंड मोठी होणार आहे लोकांना खूप उत्सुकता आहे मोठ्या संख्येने महिला येणं देखील अपेक्षित आहे त्यामुळे सगळ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी येत असताना तिथे देखील जी सोय करणं गरजेचं आहे ती केली जाणार आहे आणि सर्वांना माझं पुनश्च आव्हान आहे की मोदी साहेबांना पहिल्यांदाच आपण इथे धाराशिवमध्ये समक्ष बघू शकणार आहोत त्यांचे विचार तिथे थांबून आपण ऐकू शकणार आहोत त्यामुळे या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आपण आवर्जून यावं धाराशिव जिल्हा धाराशिव लोकसभा मतदारसंघ या परिसरामध्ये मोदीजींनी केलेलं काम आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं आपल्याबद्दलचं विजन काय आहे देशाबद्दलचं विजन काय आहे हे सगळं आपल्याला ऐकायला मिळणार आहे त्यामुळे जरूर आपण यावं तीस तारखेला मंगळवारी दहा वाजेपर्यंत तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडंसं पुढे ग्राउंड आहे तिथे ही सगळी सभेची सोय केली गेलेली आहे आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे धन्यवाद साधारण शेड्यूल असं आहे की माडाला पहिली सभा होईल नंतर धाराशिव आणि त्याच्यानंतर लातूर असं साधारण ब्रॉड शेड्यूल आहे हे टायमिंगचं आपल्या दृष्टीने धाराशिवच्या दृष्टीने सभेच्या ठिकाणी साधारण दहापर्यंत लोकांनी यावं अशी आपली अपेक्षा आहे त्यामुळे टायमिंगच्याबद्दल माझी विनंती आहे की कि काही कन्फ्युजन होऊ नका दहा वाजेपर्यंत लोकांनी यावं असं आमचं जाहीर आव्हान आहे दहा वाजता एक मिनिट मी परत रिपीट करतो जनतेने दहा वाजेपर्यंत सभेच्या ठिकाणी यावं असं आमचं जाहीर आवाहन आहे आणि माझी विनंती आहे की वेळेच्या बाबतीमध्ये कृपया काही कन्फ्युजन होतो नका का दहाची वेळ पण सांगावी काय म्हटलं मोदी साहेब माड्यावर न येणार काय म्हटलं नाही एवढी कल्पना माहिती घेऊन सांगेन आपल्याला काय म्हणता सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये आहेत आता जे लोक उपलब्ध आहेत तिथे आलेले आहेत पर्याप्त सोय केली जात आहे मी तिथे गेला तर सगळं दिसेल ना आपल्याला आता किती एकर किती असं मी सांगणं मला माहित नाही काय म्हटलं दोन हजार चौदाला सभा तुळजापूरला झाली होती आता जी सभा होती ती धाराशिवला होती आणि सर्व शेड्यूलचा विचार केला आता तसं काही नियोजित नाही आहे परंतु आवर्जून आपण आता जो आराखडा तयार करतोय आणि जास्ती राज्य सरकारने तेराशे कोटी दिलेत त्याच्या पलीकडचे पैसे केंद्र देणार आहे आणि ती प्रक्रिया चालू झाल्यानंतर निश्चित मोदी साहेब येणार आहे तुळजापूरला येणार आहेत दर्शनी घेणार आहेत हे मात्र आमचं ठरलेलं आहे खूप खूप मोठ्या संख्येने लोक येतील आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये एवढी मोठी संख्या राहील अशी आमची पूर्ण आमचा विश्वास आहे की सगळ्यात मोठी आपल्या भागातली सभा होईल त्या दिवशी साधारण आत्ताच्या नियोजनाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल हे येणार आहेत आपले पालकमंत्री तानाजीराव सावंतसाहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत बाकी इतर काही खासदार महोदय आमदार महोदय उपस्थित राहतील आणि महायुतीचे घटक अनेक जण उपस्थित राहणार आहेत

अशी शक्यता थोडी कमीच ठेव पार्किंगची सोय पर्याप्त केली आहे परंतु लोकांना सोडणं जाऊन गाडी लावणं आणि नंतर पिकअप करणं असं साधारण नियोजन आपण करतो साधारण पाच ॲम्ब्युलन्सेस ठेवण्याचं नियोजन आहे आणि बाकी पाणी पर्याप्त ठेवणं इतर गोष्टींची काळजी घेतोय आपण जेवढं शक्य आहे तेवढं नक्की केलं जाणार आहे म्हणून मी म्हटलं की संख्या मोठी असणार आहे लोकांनी एकमेकाची थोडी काळजी घेणं देखील या प्राप्त परिस्थितीमध्ये गरजेचं आहे मला याची कल्पना नाही आहे आमचे इतर सहकारी हा विषय बघतात परंतु जे काही नियमाने आहेत जे काही योग्य आहे ते निश्चितपणे केलं जाईल त्यात काही अडचण नाही होऊ ठीक आहे धन्यवाद थँक्यू